मी रोहिणी भोईर zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बनवतोय मसाला घ्यायचा आहे.
chicken tandoori. मोठे मोठे पीस घेतलेत चिकनचे. दोन दोन टेबलस्पून आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट लावली. आता आपण ना त्याच्यावरती अर्धा लिंबू पिळतोय. किती लागेल हे लिंबू?
अर्धा
अर्धा लिंबाचा रस टाकून घेतो आपण. बघूया आपल्याला किती लागतो ते.
का माहिती आपण त्याच्यात दुसरं काय टाकत नाही ना.
हा, आता आपण त्याच्यामध्ये ना कसुरी मेथी टाकूया. हातावर घेतली आईने.
हातावर चोळली मी अशी आणि मग टाकली.
किती टाकायचे?
एक चमचा मोठा टाकले
एक मोठा एक टेबल स्पून टाकले आपण. आता आपण तंदुरी मसाला घेतोय. एक टीस्पून, दोन टीस्पून, तीन, चार, चार टीस्पून आपण तंदुरी मसाला घेतलाय.
तो आपण.
अर्धा टेबल स्पून मीठ घेतलंय.
तो ओवा आता कुठे गेला ओवा?
आता आपण ओवा घेतलाय.
हे बघा, पाव चमचा ओवा घेतला. मला पण नाही जास्त आवडत वास,
पोटासाठी चांगला असतो, टाकायला पाहिजे. चिकननी पण खूप गॅस होतो पोटामध्ये, तर ओवा टाकायचा. आपण दही टाकणार आहोत.
दोन आण, मला पण एक टाक.
अंदाजे आपण तीन चार टेबलस्पून टाकलं नाही, लिंबू पण टाकलंय म्हणून चार टेबलस्पून टाकलं आपण दही.
कारण आपण लिंबू पण टाकलंय ना. हम्म.
आता आपलं दही टाकून झालेलं आहे. आता मिरची पावडर टाक. हा, एक टीस्पून आपण मिरची पावडर टाकली.
चमचा टाकायचा आपली दोन,
दोन टीस्पून,
एक चमचा हळद टाकली,
एक चमचा आपण हळद, एक टीस्पून हळद
तीन चमचे टाकतो.
नको टाकू, मिरची पावडर टाक.
हा, आपण मिरची पावडर टाक, तीन चमचे टाकली आपण.
तीन टीस्पून आपण मिरची पावडर टाकली.
गरम मसाला
थांब. तर आता आपण ना गरम मसाला टाकणार याच्यात. किती टीस्पून?
एक,
एक,
दोन.
दोन टीस्पून आपण गरम मसाला टाकला.
आणि तू दोन एवढी जागा नाही, एक ताटच.
आपण सर्व पीसना लावून घेऊया. थोडं अर्धा तास मॅरिनेट करूया. आता आपण ना हे बघा, कढईमध्ये आपण जा जाळलेलं आहे. कढईमध्ये आपण कोळसे आणि प्लाय लाकडं बिकडं जाळले, त्याच्यावरती आपण तंदुरी करणार आहे.
जाळपोळ करतोय.
तर बघूया आता कसं करायचं ते. आता आपण ह्याच्यावरती चिकनचे पीस ठेवूया.
चलेगा चलेगा.
हे बघा, आता आपण तंदूर करायला ठेवलेलं आहे. थोड्या वेळाने होईल तेव्हा आपण दाखवूया पुढे. तर आपण थर्टी फर्स्ट निमित्त घरच्या घरी ही तंदुरी बनवलेली आहे. तर त्यासाठी ना आपल्याकडे तंदूर असतं, तंदूर आपल्याकडे नव्हतं, कसं करायचं तर कोणत्या मशीनमध्ये करूया. तर मी काय केलं, एक कढई घेतली, जुनी कढई, मोठी कढई होती, त्याच्यामध्ये भरपूर सारे कोळसा वगैरे जाळला. त्याच्यावरती मी स्टँड ठेवला. आपला एक स्टँड असतो बघा जाळी जाळीवाला, तो ठेवला आणि त्याच्यावरती आपण हे तुकडे जे आहेत चिकनचे ते रोस्ट करतोय. तर आपण बघूया आपली कशी झाले ते तंदुरी. वरनं मी बटर पण सोडलाय मस्तपैकी, बटाट पण भाजलाय. हे काळं काळं जे करपल्यासारखं दिसतंय ते बटाट आहे. तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटली ते मला नक्की कळवा. आणि जर तुम्हाला माझी आयडिया आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
कोणाचं पेटत नसलं. पाट गाणंच पेटली.
वरनं आपण आता बटर पण सोडलंय ते बघा.
बघ बघ, नवीन ग्लास घेतला.
मध्ये मध्ये जे दगडासारखे करपलेले पीस दिसतात ते बटाट्याचे आहेत.
हा, आपली आता तंदुरी तयार आहे. घरच्या घरी आपण आता बघा कशी काय तंदुरी करून म्हणजे थर्टी फर्स्ट साजरा केलेला आहे आपण. तर तंदूरचं भांडण नसताना सुद्धा आपण कढईमध्ये तंदुरी केली. बघा कशी छान दिसते. तुम्ही पण अशी हा जुगाड केला आपण.
जुगाड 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 केला आपण.
तुम्ही पण अशीच घरी बनवू शकता. बनवून बघा, खरंच सुंदर लागते.
एन्जॉयमेंट महत्वाची आहे, एन्जॉय करायचं.
एन्जॉय करा.
जरुरी हे नाहीये की कसं केलं ते, एन्जॉय केलं ना आपण ते महत्वाचं आहे.
आपल्याला तो फील मिळाला ना बस.
बस झालं. हा, तर आमच्या पूर्ण परिवारातर्फे तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या
नवीन येणारं वर्ष खूप सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
भरभराटीचं जाओ. Happy new year,
Happy new year
Happy new
happy new
advance.
year.
year.